सोयाबीन आहे ना?
सोयाबीन.
फिरायला आलं ते फिरायला जायचं राहिलं. फिरायला चाललेलं राहिलं म्हणलं फिरायला जायचं. बऱ्याच दिवसात ना आज फिरायला आले. हाताला वय हाताचं लय जुनं दुखणं आहे ते.
ये शंभे.
व्हिडिओ बघताय ना वय?
मग काय, माझ्याकडे अजून व्हिडिओ आहे
हां आहेत काय?
तुमचं ते प- आमचा वरचा काढलेला ते अजून व्हिडिओ आहे. भात मग भात पेरतेल
हा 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 बैल गा बैलांचं ते.
बैल सीतावाजी
हा बरोबर बरोबर. गेल्या वर्षी भात पेरत होते त्या त्यांच्या रानातलं तेच आहे ते शेतकरी.
मोठं करायचं करा ना काय ते करता ते लांबडे जरा
वावर आहे तर पावर आहे. शेतकरी एक ब्रँड आहे.
एक दोन दोन काय दोन दोन पटी काय चार एक गोष्ट लई आहे. हा बघ की, अरे आता कोंडाच आता हे झालं बघ. कुठे काय पडलं बोटावर तर पडलाय काय मग काय.
चला bye bye.
Bye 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 bye.
किती अंधार पडलेला आहे बघा. तर शेतकरी अजून शेतात काम करतात. ह्याला म्हणायचं जातीवंत शेतकरी. हे बघा, हे आमचे गणपत खाडे, ते गावातले जातीवंत शेतकरी आणि म्हशींचे मालक. हे पण खाडे आणि ते पण खाडे, म्हशीवाले पण खाडे आणि इकडे पण खाडे. <laughs>